नमस्कार. Lakshmicha paulaniमध्ये आपल्याला आज असं पाहायला मिळणार, आबा रडत असतात. आबांना समजवण्याचा प्रयत्न इथे अद्वैत करू लागतो. मग अद्वैतला ते सांगू लागतात, मला जे सांगितलं आहे त्या बाईने माईने ते फक्त मी तुला सांगणार, बाकी सगळ्यांना रूमच्या बाहेर जायला सांग. सगळेजण मग रूमच्या बाहेर जाऊ लागतात. आबांजवळ अद्वैत बसतो आणि काय झालं सगळं काही विचारू लागतो. त्यावेळेला आबा सांगू लागतात काय काय घडलं. त्या जोगतीन माईने सांगितलं आहे, हे नारळ अमावस्येच्या दिवशी जमिनीत पुरायचं, ह्या घराच्या सुखासाठी, तुझ्या संसारासाठी. आपल्या घराला जो श्राप आहे ना, त्या श्रापामुळे आपल्या घरात एकही जोडी टिकत नाही. तुझं लग्न टिकायला हवं, त्याच्यासाठी आता मला प्रयत्न करावा लागेल, मला पळसंबायला जावंच लागेल, असं म्हणत गावाकडे जाण्याची इच्छा आबा व्यक्त करू लागतात. मला तिथे जाऊन माफी मागायला हवी, माझ्या पुढच्या पिढीला हा श्राप लागू नये म्हणून मला हा नारळ पुरावा लागेल. पण अद्वैत त्यांना म्हणतो असतो, तुमची तब्येत बरी नाही, आपण नंतर जाऊ, आता तुम्ही आराम करा, असा हट्ट करत तो त्यांना मग आराम करायला झोपी लावतो. आबा झोपलेलं पाहून मग तो बाहेर येऊ लागतो. इकडे रजनीला टेन्शन आलेलं असतं. तो श्राप काय आहे हे फक्त रजनीला माहिती आहे, त्या श्रापामुळेच हे सगळं होतंय. पण आता तिला असं झालंय, सांगावं तरी कुणाला. मग अद्वैतला ती आबांची परिस्थिती कशी आहे म्हणून विचारू लागते. आता तो सांगत असतो की तो नारळ त्यांनी पुरायला दिला आहे, आबा खूप घाबरले आहे, जोगतीनमाई आली होती, खरं तर ती मलाही भेटली, तिने मलाही सांगितलं की तुझा संसार जपायला हवा. आता हे सगळं का घडतंय? इथे रजनी आता अद्वैतला सत्य सांगण्यासाठी घेऊन बसते. मी आजपर्यंत कधीच कुणाला सांगितलेलं नाही, आबांनी मला सांगितलेलं एकदम मोठं गुपित आहे. आपल्या घराला एक मोठा श्राप आहे, त्या श्रापामुळे हे सगळं होतं असं बोलणार. तितक्यातच येऊ का आत असं म्हणत कलाच्या आईवडील घरामध्ये येतात. कलाच्या आईवडिलांना पाहून मग सगळेजण तिथे त्यांना हात या म्हणू लागतात. इकडे अनामिकाला आवाज देऊन रजनी सांगू लागते की यांच्यासाठी चहा ठेव. मग सगळेजण तिथे येऊन बसतात. मग काळजी सुरू होते ती म्हणजे कलाची. कला फोन उचलत नाही, तिच्याबद्दल काही कळत नाही. जावई बापू तुम्हीही फोन उचलला नाही म्हणून मी थेट कलाला भेटायलाच इथे निघून आले. त्यावेळेला कलाला बरं वाटत नाही, ती अजून अशक्त आहे, झोपलेली आहे, तिला बरं नव्हतं म्हणून आम्ही तुम्हाला फोनवर बोलायला दिलेलं नाही. आता इकडे अनामिकाच्या डोक्यात वेगळाच प्लॅन येतो. काजलचे आईवडील इकडे आले म्हणजे काजल घरी एकटी असणार. मग तिने तिच्या मित्राला फोन करून सांगितलं, सोहमला घे, त्याला चिक्कार दारू पाज आणि काजलच्या घरी नेऊन सोड, म्हणजे मला जो सीन हवा आहे ना त्या सीनचे फोटो मला तिथून भेटेलच आणि काय काय करायचं सगळं काही त्याला व्यवस्थित एक्सप्लेन करते आणि खूप सारे पैसे देईल असंही सांगते.
मग ती पाहुण्यांसाठी चहा बनवते. चहा बनवला की तो त्यांना नेऊनही देते. छान प्रकारे त्यांच्याशी गप्पा मारत असते. आता कलाला बरं वाटतंय का असं विचारल्यानंतर खरं तर आबांची तब्येत बिघडली आहे हे अद्वैत सांगू लागतो. त्यावेळेला खरंच काय झालं आबांना असं विचारत खरे विचारू लागतात, कसं काय झालं, आपण आबांना भेटूया का अगोदर असं म्हणत तो कलाला संगीताला खुणवतो की आपण अगोदर आबांना भेटूया. ते सगळेजण आबांना भेटायला आत जातात, पण सरोजला इथे आता कलाची आई विचारते की कला कशी आहे, तर ती बरी आहे, ती खूप अशक्त आहे, तिला बोलताही येत नाही, तिची तब्येत बरी नाही, म्हणून आम्ही तुम्हाला त्यांच्याशी बोलायला दिलं नाही, पण तिला आराम केलं की बरे वाटेल, तुम्ही थोड्या वेळाने तिला भेटा हवं तर माझी काही हरकत नाही. संगीता सांगू लागते, मला ना ह्या मुलीची सतत काळजी असायची, तिला जीव लावणारं प्रेम करणारं कोणी भेटेल की नाही, पण खरंच माझ्या जागी आज तुम्ही गेलात आणि तुम्ही तिची इतकी काळजी घेताय हे पाहून मला खरंच खूप छान वाटते. माझ्या मुलीला खूप चांगली सासू मिळाली, सासर असं मिळायला हवं असं माझं स्वप्न होतं, तसंच मिळालं आहे. त्यावेळेला संगीताची समजूत तिची सरोज काढू लागते. इकडे आबांना भेटायला कलाचे वडील आलेले असतात. काय झालं म्हणून विचारत असतात, पण आबा बडबड बडबड करत असतात. आबा सांगू लागतात की आमच्या घराण्याला श्राप आहे, श्राप, त्या श्रापातून ह्या सगळ्यांना मुक्त करण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल. आता आबांचं मन राखण्यासाठी इथे कलाचे वडील सांगू लागतात, आपण ना देवाचं नामस्मरण करूया, देवाच्या सगळ्या भरोश्यावर आपण हे सगळं काही सोडून देऊया, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात, अशी समजूत काढत असतात. आता हे म्हटल्यानंतर लगेचच हो आबा म्हणू लागतात, आपण देवघरात जाऊ, तिथे अंबाबाईचं नामस्मरण करू, याच्या व्यतिरिक्त काहीच उपाय नाही. आणि अद्वैत सांगत असतो, आबा तुम्ही शांत व्हा, तुम्ही झोपा ना. पण आबा काही केला कुणाचं काही ऐकायला तयार नाही, एकदम सैरभैर झाले आबा, स्वतःला विसरून गेले, पार पार टेन्शनमध्ये आबा वेडेपिसे होऊ लागलेले सगळ्यांना दिसू लागतात. आबाला इथे नामस्मरण करण्यासाठी बसवलं जातं. आबा आता तिथे डोळे बंद करून देवीचं नामस्मरण करू लागतात. अद्वैतला खरं तर हे सगळं काहीच उमगेना झालं आहे, त्याला फार टेन्शन येते आबांची ही अवस्था पाहून. इकडे मात्र संधी साधू रोहिणी आबा रूमच्या बाहेर आलेले पाहून ती नारळ बदलण्याचं ठरवते. त्या नारळात त्यांची फार श्रद्धा ना, आता ते नारळच बदललं की मग या घरावर खूप मोठं संकट येणार, ठीक आहे मग मी नारळ बदलते असं म्हणत ती किचनमधून नारळ घेऊन जाते त्यांच्या रूममध्ये, त्या नारळाची अदलाबदली करते. आणि इकडे सोहमला त्याच्या मित्रांनी चिक्कार दारू पाजलेली असते. खरं तर त्याच्या ड्रिंकमध्ये भांगेच्या गोळ्या टाकलेल्या असतात, त्याला माहिती नसतं आणि तो एकदम नशेच्या हालतमध्ये असतो. त्याचा मित्र त्याला काजलच्या घराच्या बाहेर सोडतो आणि अनामिकेला फोन करून सांगतो की मी त्या तुझंच काम एकदम व्यवस्थित केलं आहे, पण ती म्हणते तिथेच थांब, लक्ष ठेव, त्यांचं जे जे काही घडेल ते सगळं मला शूट करून पाठव, मग तुला हवे तेवढे पैसे मी देते.
मग तो तिथेच थांबून त्यांच्या दोघांवरती लक्ष ठेवू लागतो. इकडे रोहिणीने नारळ बदललेलं असतं. तिला फार आनंद वाटत असतो. या घरावर येणारं मोठं संकट मीच आणेल, एवढं घर हादरून जाईल आबा नसले तर. इकडे अनामिकानं नवीन प्लॅन केला आहे. तिचं म्हणणं असतं, माझ्या या संकटापुढे आता कोणीही काहीही करू शकणार नाही. इकडे सोहमला टेन्शन आलेलं असतं. तो नशेच्या हालतमध्ये गेलेला असतो आणि काजलच्या घराजवळ येऊन पोचलेला असतो. सगळेजण इकडे आबांना शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण आबा मात्र काही केले आहे समजून घ्यायला तयार नसतात. त्यांना फक्त आता एकच उपाय दिसतोय, गुरुजींना बोलवायचं. आपल्या घराण्याची जी पत्रिका आहे ती गुरुजींना दाखवायची, काहीतरी पर्याय निघेल. आणि ह्या सगळ्या गोष्टींना अंधश्रद्धा म्हणून अद्वैत नकार देत असतो. त्यावेळेला तू माझं सगळं ऐकणारा माझा एवढा भारी नातू, आज तू मला नकार देतोय असं म्हटल्यानंतर आता आबांचं म्हणणं सरोज सांगते की ऐक, आणि गुरुजींना बोलवायचा निर्णय घेतात. गुरुजी येतात. गुरुजी आल्यानंतर त्यांना घराण्याची पत्रिका दाखवली जाते. ती पत्रिका मोजमाप झाल्यानंतर गुरुजींच्या हातापायाला कापरं सुटू लागतं. ते म्हणतात, याला आता काहीही पर्याय नाही. ही पत्रिका ज्या व्यक्तीने बनवली त्या व्यक्तीला ही पत्रिका नेऊन दाखवा आणि तेच सांगतील ह्या गोष्टीवरती कुठला पर्याय आहे, याच्यातनं या संकटातनं कसं वाचायचं आहे, हे सगळं काही तोच व्यक्ती सांगू शकतो. असं म्हणत ती पत्रिका पटकन घाईघाईने आपटून तो गुरुजी निघून जातो. ते गेलेलं पाहून आबांची तब्येत ढासळते. आबा खूप घाबरतात. कोणीही या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही म्हटल्यावर आबांना त्या श्रापाची आठवण होऊ लागते. इकडे एक व्हिडिओ आलेला असतो अद्वैतला. त्या व्हिडिओमध्ये त्याला ना साप दिसत असतं की हा रोहन काजलला भेटायला तिच्या घरी गेलेला आहे आणि नशेच्या हालतमध्ये तो तिच्या एकदम मिठीमध्ये पोचलेला असतो आणि तो जोरात म्हणतो, सोहम. आता सोहम म्हटल्यावर त्याच्या आईलाही टेन्शन येतं, काय झालं सोहमने असं काय केलं आहे ज्यामुळे अद्वैत एवढा घाबरला आहे आणि सोहमचं नाव घेतोय. आता येणाऱ्या मोठ्या संकटाची चाहूल इथे अद्वैतला लागलेली आहे आणि ह्या आलेल्या मोठ्या संकटावरती तो आणि कला कशी मात करणार हे सगळं पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.